क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना. तर हो मित्रांनो, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी खूप दिवसाच्या नंतर आलेली आहे. या योजनेचे जे लाभार्थी आहेत, मुलं, निराधार मुलं आणि काही समजा त्यांचे नातेवाईक किंवा कुणाचे आई वडील किंवा एक वडील आहे, आई नाही, असे जे काही त्यांचं कोणी जे पालनपोषण करत असतील आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी, जे मुलं लाभ घेतात त्या मुलांचं खूप दिवसापासून चांगलं 4-5 महिन्यापासूनचं जे अनुदान आहे ते थांबलेलं होतं आणि त्याकरिता कुठे आवाज किंवा कुठेही ब्र शब्द नव्हता, अपडेट नव्हती, माहिती नव्हती आणि काहीच नव्हती. आणि या संदर्भात या अगोदर मी जेव्हा संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात अपडेट दिली होती, माहिती दिली होती, तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला वाटते एका ताईंनी या योजनेच्या लाभार्थ्या आणि अनुदानासंदर्भातली काही अपडेट आहे का या संदर्भात विचारपूस केली होती यूट्यूबच्या माध्यमातून. तर त्यांना सुद्धा सांगू इच्छितो आणि इतर सर्व लाभार्थ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की आज रोजी म्हणजे 16 फेब्रुवारी 2026 रोज सोमवारला यांच्याकरिता जवळपास 60 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, अनुदानाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि आता लवकरच हे जे अनुदान आहे या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरिता लवकरच सुरुवात होणार आहे. तर मित्र हो, आशा करतो क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजने चे जे जेवढे काही लाभार्थी आहेत यांच्याकरिता जी एक महत्त्वाची, आनंदाची, दिलासादायक अपडेट होती ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप दिवसापासून ते वाट पाहत होते, ज्यांना 2250 रुपये महिन्याप्रमाणे अनुदान जे मिळण्याचं असते ते मिळावं याकरिताचा हा पूर्ण निधी वाटप करण्यात आलेला आहे आणि थोडाफार बदल सुद्धा या योजनेमध्ये 2-3 वर्ष अगोदरच नाव आणि बाकीचा इतर सुद्धा थोडाफार बदल करण्यात आलेला होता. तर या 60 कोटीच्या माध्यमातून हे अनुदान त्यांच्या पात्र लाभार्थ्यांना वितरण करण्यात येणार आहे. तर मित्र, आशा करतो क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेसंदर्भातली ही जी महत्त्वपूर्ण अपडेट होती नक्कीच आपणाकरिता एक आनंदाची बातमी आहे, दिलासादायक आहे आणि विश्वासार्ह बातमी आहे जी आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचवलेली आहे. तर मित्र, या व्यतिरिक्त इतर योजनांची माहिती, अपडेट सर्वात अगोदर विश्वासार्ह माहिती आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचवू शकेल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओवर कोणी जर नवीन असेल तर यांनी सुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, बेल आयकॉनचे बटन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून मी आपणा सर्वांपर्यंत वेळोवेळी विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर पोहोचवू शकेल. तर मित्र, या व्यतिरिक्त हा व्हिडिओ कुणीही क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेचा पात्र लाभार्थी असेल नसेल, ज्याच्या समोर पोहोचेल त्यांनी नक्कीच शेअर करा मित्रांनो. मग तो कोणासमोरही जाओ, शेतकरी असो, बिगर शेतकरी असो, दिव्यांग बांधव असो, संजय गांधी निराधार योजनेचा पात्र लाभार्थी असो किंवा कोणीही ज्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जात आहे त्या व्यक्तींनी नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या माध्यमातून ज्या निराधार मुलांना 2250 रुपयाचं जे अनुदान मिळते ते त्यांना आता मिळणार आहे. ही जी एक आनंदाची बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि नक्कीच ते तुमचासुद्धा आभार मानतील आणि नक्कीच तुमचा आशीर्वाद घेतील, तुम्हालाही आशीर्वाद देतील मित्रांनो. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह आणि अजून एका आनंदी आणि गोड बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.